नमस्कार न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे रंग उधळणे आहे बंद सामाजिक उपक्रमातून साजरा केला जातो धुलीवंदन होळीचा सण म्हटले की रंगीबेरंगी रंगांची उधळण प्रत्येक गावात केली जाते मात्र एक गाव असेही आहे की ज्या गावात तब्बल बत्तीस वर्षांपासून रंगाची उधळण केलीच जात नाही भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील गौराळा या गावात धुलीवंदना निमित्त रंगाची उधळण न करता भक्तीसागरात रंगण्याची परंपरा मागील बत्तीस वर्षांपासून अविरत जोपासली जात आहे भंडारा जिल्ह्यात लाखांदूर तालुक्यातील गौराळा या गावात गणराज्य गीताचार्य दादा यांच्या प्रेरणेने एका मंदिराची स्थापना करण्यात आली होती यात ब्रह्मपुरी तालुक्यातील बेलगाव येथील बाबा अवसरे महाराज दाखल झाले या महाराजांनी संपूर्ण जीवन या गावासाठी अर्पित केले होते या गावात सामाजिक धार्मिक कार्यासाठी ते प्रयत्नशील होते यातूनच अवसरे महाराजांविषयी गावकऱ्यांमध्ये आपुलकीची भावना निर्माण झाली होती एकोणीसशे ब्याण्णव साली अचानक त्यांचे देहावसान झाले आणि या घटनेमुळे व्यथित झालेल्या गावकऱ्यांनी कधीही रंगपंचमी न करण्याचा निर्धार केला रंगपंचमीला सर्वत्र होळीची बोंबाबोंब रंगीबेरंगी रंगांची उधळण मासमटणाची मेजवानी आदी माध्यमातून होळी व रंगपंचमीचा उत्सव चिमुकल्यांपासून वयस्क लोकांपर्यंत सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातो मात्र गौराळ्या एकमात्र गावात येथील ग्रामस्थ धुलिवंदनाला रंग न उधळता किसन बाबा अवसरे महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने त्यांच्या स्मृतीत विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात आधुनिक पद्धतीने साजरी केली जाणारी होळी व रंगपंचमीला बगल देत येथे या सणानिमित्त साजऱ्या केल्या जाणाऱ्या परंपरेने एक आदर्श प्रस्थापित केला आहे ही प्रेरणादायी विचारसरणी इतर गावांनी घेण्याची गरज निर्माण झाली आहे यावर्षी या दोन दिवसात बाबा पुण्यतिथी निमित्त सामुदायिक प्रार्थना व्याख्यान ग्रामसपाई आदी कार्यक्रमाचे नियोजन आहे पूर्वी गावातील हनुमान मंदिरात गीताचार्य तुकाराम दादांच्या हस्ते कार्यक्रम व्हायचे मात्र त्यांच्या निधनानंतर दादा यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात येते तर दुसऱ्या दिवशी मान्यवर मंडळींचे विविध विषयावर मार्गदर्शन येथे होत असते सन एकोणवीसशे ब्याण्णव मध्ये दोन फेब्रुवारीला रंगपंचमीच्या दिवशी अवसरे महाराजांनी गावात प्रभात फेरी काढून पाचशे रुपयांची वर्गणी गोळा केली दुपारी बारा वाजेनंतर महाराज मंदिरात आले स्वतः स्वयंपाक करून जेवण केले आणि अचानक सव्वा चार वाजताच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला गौराळा ग्रामवासी धुलीवंदनाला विविध सामाजिक उपक्रम राबवतात होळीत लाखो रुपयांची वनसंपदा नष्ट होत असल्याची बाब विचाराधीन घेता या गावात होळीच्या दिवशी लाकडाऐवजी केर कचरा टाकाऊ वस्तूंची होळी पेटवली जाते रात्रीला भजन कीर्तन आदी कार्यक्रमातून गावात भक्तिमय वातावरण निर्मिती केली जाते तसेच केमिकल युक्त रंगांची उधळण व पाण्याचा अपव्यय वापर मास्क सेवन व मद्यप्राशन या संपूर्ण प्रकाराचा विरोध करून गौराळा गावाने सर्वांसमोर मोठा आदर्श ठेवला आहे